नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण कव्हर करणार बघा, तर ती अतिशय महत्त्वाची आहे बघा, कारण यावर जवळपास भरपूर प्रश्न हे रिपीट होत असतात. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. आजचा आपला पार्ट असणार आहे 327वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ज्या ठिकाणी आपण हा PDF तसेच महत्त्वाचे पोल हे अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, IMP आहे. एक्स्ट्रा माहिती जी आपण सांगतो तर ती वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. प्रश्न काय आहे तर नुकतंच DLA नावाचा AI virtual मंत्री हा कोणत्या देशाने नेमलेला आहे? प्रथमच अशी घटना घडलेली आहे आणि त्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय ड, अल्बेनिया. तर अल्बेनिया हा जो काही देश आहे बघा, तर त्या देशाने DLA नावाचा जो काही AI virtual मंत्री आहे तर तो नुकतंच नेमलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिला व्हर्च्युअल मंत्री कोण, AI virtual मंत्री? तर लक्षात ठेवायचं आहे DLA, DLA. तर DLA नावाचा AI virtual मंत्री हा अल्बेनिया देशाने नेमलेला आहे. फिरवून प्रश्न विचारला तर कसा विचारला जाईल बघा, तर अल्बेनिया या देशाने कोणत्या नावाचा AI virtual मंत्री हा नुकतंच नेमलेला आहे किंवा अल्बेनिया देशाचा AI virtual मंत्री कोण, जर असा प्रश्न विचारला तर नाव लक्षात ठेवायचं आहे DLA, DLA. Iris पहिली महिला शिक्षक आहे बघा, AI महिला शिक्षक आयरिस. प्रश्न गेल्या वर्षी विचारला होता. पहिली AI शिक्षक कोण तर आयरिस नाव आहे तिचं, आयरिस. डियाला पारंपरिक अल्बेनियन परिधान केलेल्या महिलेच्या रूपात आहे. काय तर डियाला पारंपरिक अल्बेनियन परिधान केलेल्या महिलेच्या रूपात आहे. आता DLAचं नाव काय आहे अल्बेनियनमध्ये? तर DLAचं नाव आहे बघा सूर्य. अल्बेनियनमध्ये DLAला सूर्य म्हणतात. काय? सूर्य म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे सूर्य. आता कशासाठी नेमणूक करण्यात आलेली आहे तर बघा, सरकारी भ्रष्टाचार रोखण्यासाठी व सार्वजनिक खरेदीवर देखरेख करण्यासाठी. लक्षात ठेवायचं आहे, सरकारी भ्रष्टाचार रोखण्यासाठी व सार्वजनिक खरेदीवर देखरेख करण्यासाठी अल्बेनिया देशाने DLA नावाचा AI virtual मंत्री हा नुकतंच नेमलेला आहे. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. दरवर्षी एक तरी प्रश्न हा परीक्षेमध्ये आपल्याला यावर पाहायला मिळतो. त्यासाठी IMP topic या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच की प्रश्न आपले सर्व IMP असणार आणि त्यामध्ये जी काही आपण माहिती कव्हर करून घेणार बघा, जर ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार, जी वारंवार रिपीट होत असते, ती माहिती आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न दुसरा आहे, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? गेल्या वर्षी तीन प्रश्न विचारले होते. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं, त्याचे अध्यक्ष कोण आहेत आणि त्याचे स्वागत अध्यक्ष कोण आहेत, असे महत्त्वाचे तीन प्रश्न गेल्या वर्षी विचारण्यात आले होते. यावर्षी देखील यावर एकतरी प्रश्न हा हमखास विचारला जाईल. त्यासाठी महत्त्वाची माहिती या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तर 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण बनल्यात याचं उत्तर सांगण्या अगोदर हे जे काही 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे तर ते होणार आहे कोणत्या ठिकाणी, तर सातारा. हे महत्त्वाचं आहे, सातारा ठिकाण जवळपास जास्तीत जास्त विचारलं जातं आणि अध्यक्ष विचारले जातात. तर लक्षात ठेवायचं आहे, सातारा या ठिकाणी होणार आहे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि त्याच्या अध्यक्षपदी आता पर्याय अ विश्वास पाटील, ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे बघा. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी होणार आहे सातारा या ठिकाणी. आता महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. सातारा या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज स्टेडियम या ठिकाणी होणार आहे आणि याचे स्वागत अध्यक्ष जर विचारले तर लक्षात ठेवायचं आहे शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे त्याचे स्वागत अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह लक्षात ठेवायचं आहे, बोधचिन्ह हे कोणी विकसित केलेलं आहे तर शी the Phadnis. IMP प्रश्न हा गेल्या वर्षी सॉरी यावर्षी विचारला जाऊ शकतो. बोधचिन्ह तर शी the Phadnis यांनी बघा बोधचिन्ह हे विकसित केलेलं आहे. आता सातारा या ठिकाणी होणार आहे, तर सातारा या ठिकाणी किती वर्षांनी होणार आहे तर जवळपास 32 वर्षानंतर. किती? 32 वर्षानंतर सातारा या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे करण्यात येणार आहे. शेवटचं 1993 साली किंवा शेवटचं 1993 साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात भरलं होतं. त्यानंतर आता 2025ला त्या ठिकाणी भरणार आहे. जर आपण पाहिलं तर आतापर्यंत तीन वेळा, किती? तीन वेळा साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. तर 3 वर्ष आपण पाहूया. प्रथम 1905 साली भरलं होतं, त्यानंतर 1962 साली भरलं होतं आणि तिसरं भरलं होतं 1993 आणि आता असणार आहे चौथी वेळ. जर प्रश्न विचारला साताऱ्यामध्ये कितव्यांदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार आहे? तर चौथ्यांदा. लक्षात ठेवायचं, या अगोदर 3 वेळा भरलं होतं आणि आता चौथ्यांदा भरणार आहे. जर प्रश्न विचारला पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी भरलं होतं, तर 1878 साली पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं असून ते पुण्याच्या हिराबागेत भरलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, पुण्याच्या हिराबागेत भरलं होतं. कधी कधी पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विचारले जातात, तर लक्षात ठेवायचं आहे न्यायमूर्ती रानडे हे पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असून 1878 साली पुणे हिराबागेत ते भरलं होतं. 99 यावर्षी होणार आहे. 98 जर विचारलं तर 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत तारा भवाळकर, स्वागत अध्यक्ष होते शरद पवार. कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं? तर नवी दिल्ली या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. झाली एवढी माहिती कव्हर झाली. आता आपण येऊया विश्वास पाटील यांच्याकडे. विश्वास पाटील हे ज्येष्ठ साहित्यिक आहेत बघा. त्यांच्या महत्त्वाच्या कादंबऱ्या ज्या आहेत बघा, तर त्या परीक्षेमध्ये दरवर्षी रिपीट होत असतात. त्या महत्त्वाच्या कादंबरी आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. विश्वास पाटील 1992 साली त्यांची एक कादंबरी प्रसिद्ध झाली होती बघा, झाडाझडती. तर ती झाडाझडती जी काही कादंबरी आहे तर तिला साहित्य अकादमी पुरस्कार हा प्राप्त असून प्रियदर्शनी पुरस्कार देखील त्यांना प्राप्त आहे. दोन महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त असून आता कादंबऱ्या पाहूया. पहिली कादंबरी आहे गेल्या वर्षी विचारण्यात आली होती तलाठी भरतीला, महानायक. त्यानंतर झाडाझडती जिला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहे. दुसरी कादंबरी विचारण्यात आली होती त्यांची पानिपत आणि पांगिरा आणि रणांगण हे त्यांचं नाटक आहे प्रसिद्ध. यामध्ये ज्या काही चार महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत बघा, तर त्या चारीच्या चारी कादंबऱ्या पोलीस भरती, आरोग्य भरती आणि तलाठी भरतीमध्ये तशाच तशा रिपीट झालेल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे बघा. महानायक, झाडाझडती, पानिपत आणि पांगिरा या महत्त्वाच्या चार कादंबऱ्या आहेत ज्या परीक्षेमध्ये त्यांच्या रिपीट होत असतात. रणांगण हे त्यांचं नाटक आहे, ते देखील खूप प्रसिद्ध आहे. छावा ही कादंबरी कोणाची आहे? छावा ही कादंबरी कमेंट करून सांगायचं आहे. झाला दुसरा प्रश्न या ठिकाणी कव्हर झाला. आता आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या जे काही राजकारण चालू आहे बघा महाराष्ट्रामध्ये, त्यावर देखील सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे हिंदी हा विषय. आणि या हिंदी विषयावर आपण जवळपास सर्व MP माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे, कारण सध्या ट्रेंडिंग विषय आहे बघा, जो काही भाषावाद सुरू आहे बघा हिंदी आणि मराठी, तर त्यासाठी या ठिकाणी आपण सर्व माहिती कव्हर करून घेतली. आणि एक आपल्याला ट्रेंडनुसार एक प्रश्न देखील मिळाला, कारण नुकतंच राष्ट्रीय हिंदी दिवस हा साजरा केला आणि त्यासाठी आपण सध्या ट्रेंडिंग जे टॉपिक आहेत बघा हिंदी विषयावर, ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. कारण परीक्षेमध्ये ट्रेंडिंग जे टॉपिक असतात बघा, तर त्यावर एकदम खोलवर माहिती जी परीक्षेमध्ये विचारली जाते. त्यासाठी आपला एकही मार्क न जाता आपण सर्व माहिती या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. तर राष्ट्रीय हिंदी दिवस हा नुकतंच कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? IMP प्रश्न आहे, दरवर्षी विचारला जातो. एक तरी दिवसावर प्रश्न हा हमखास असतो, जसं की महिला दिवस, साक्षर दिवस असे प्रश्न असतात बघा. तर ते देशातील आपले वर्षातील सर्व महत्त्वाचे दिवस हे आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. मोजकेच काही महत्त्वाचे आहेत बघा, जसं की महिला दिवस वगैरे, एड्स विरोधी दिवस, आरोग्य दिवस असे महत्त्वाचे मोजके सर्व आपल्याला दिवस पाठ असणं गरजेचं आहे. तर सध्या आपण जाऊया राष्ट्रीय हिंदी दिवस. राष्ट्रीय हिंदी दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय हिंदी दिवस हा नुकताच 14 सप्टेंबर हा या दिवशी साजरा करण्यात आला. आता त्या दिवशी का करतात? तर 14 सप्टेंबर 1949 साली किंवा 14 सप्टेंबर 1949 साली हिंदीला राजभाषा स्वीकारण्यात आली होती. काय? हिंदीला राजभाषा म्हणून स्वीकारण्यात आली होती आणि त्यासाठी 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिवस हा साजरा केला जातो. इथे प्रश्न विचारला जाईल बघा, हिंदी भाषेला राजभाषा म्हणून केव्हा स्वीकारण्यात आले होते? तर 14 सप्टेंबर 1949ला हिंदी भाषेला राजभाषा म्हणून स्वीकारण्यात आले होते. एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, हिंदी ही राजभाषा आहे. भरपूर जण म्हणतात हिंदी ही राष्ट्रभाषा आहे देशाची, परंतु हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नसून राजभाषा आहे, लक्षात ठेवायचं आहे. IMP आहे बघा, कधी कधी प्रश्न यावर विचारला जाईल, हिंदी ही राष्ट्रभाषा आहे तर हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नसून राजभाषा आहे. आता महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया हिंदी या ट्रेंडिंग टॉपिकवर. अनुच्छेद 343 नुसार केंद्राच्या कामकाजासाठी हिंदी व इंग्रजी या दोन भाषांचा वापर करण्यात येतो. अनुच्छेद काय तर 343 नुसार दोन भाषांचा वापर केला जातो, त्यामध्ये हिंदी व इंग्रजी भाषांचा समावेश आहे. त्यानंतर अनुच्छेद 345 नुसार प्रत्येक राज्याला स्वतःची अधिकृत व कामकाज भाषा ठरवण्याचा अधिकार आहे. अनुच्छेद किती नुसार तर अनुच्छेद 345 नुसार अधिकृत व कामकाज भाषा ठरवण्याचा अधिकार हा प्रत्येक राज्याला आहे. त्यानंतर पुढचा अनुच्छेद आहे अनुच्छेद 351. तर अनुच्छेद 351 नुसार हिंदी भाषेचा प्रचार व विकास करण्याची जबाबदारी ही कोणत्या सरकारवर असते? तर केंद्र सरकारवर असते. किती? तर अनुच्छेद 351 नुसार. त्यानंतर घटनेच्या 8व्या परिशिष्टात भारतातील 22 अधिकृत भाषांची यादी ही समाविष्ट करण्यात आलेली आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, घटनेच्या कितव्या परिशिष्टात? तर 8व्या परिशिष्टात, त्यामध्ये 22 अधिकृत भाषांची यादी आहे.
ते आपण सर्व आपण या खालील पैकी नंतर कव्हर करून घेणार आहोत. आता ज्या काही महत्त्वाच्या भाषा आहेत बघा देशातील, तर जगात सॉरी देशात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा ही कोणती आहे? तर हिंदी आहे. हिंदी 2011च्या जनगणनेनुसार देशात बघा 43% हे हिंदीला प्रथम भाषा म्हणून वापरतात. किती? 43% एवढे जण बघा हिंदीला प्रथम भाषा म्हणून वापरतात. महत्त्वाच्या 3 टॉप भाषा पाहूया आपण देशातल्या. पहिल्या क्रमांकावर येतं हिंदी. जवळपास अर्धा भारत हा हिंदी भाषा वापरतो. त्यानंतर दुसरी भाषा आहे बंगाली आणि बंगालीनंतर तिसऱ्या क्रमांकावर आपली मराठी येते. देशात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठी ही आपली तिसऱ्या क्रमांकावर आहे. किती? तिसऱ्या क्रमांकावर. पहिल्यावर आहे हिंदी, दुसऱ्यावर आहे बंगाली. 2019च्या शैक्षणिक धोरणात शाळांमध्ये 3 भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आलं होतं आणि त्यावर बघा जे काही देवेंद्र फडणवीस बघा, तर हिंदी भाषा ही अनिवार्य करण्यासाठी बघा सध्या खूप राजकारण तापलं होतं. तो देखील ट्रेंडिंग विषय आहे आणि त्यावर एकतरी प्रश्न हमखास येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल, त्यासाठी आपण सर्व माहिती कव्हर करून घेत आहोत. आता कोणत्या वर्षाचं शैक्षणिक धोरण आहे ज्यामध्ये 3 भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आलं होतं? तर बघा 2019च्या शैक्षणिक धोरणात शाळांमध्ये 3 भाषा शिकवणं हे अनिवार्य करण्यात आलं होतं. 1950मध्ये संविधान लागू झाल्यानंतर 15 वर्षात म्हणजेच 26 जानेवारी 1965 या वर्षापर्यंत इंग्रजीचा वापर बंद करण्याचा प्रस्ताव होता. मात्र 1965 नंतरही इंग्रजीसह हिंदीचा वापर सुरू ठेवण्याची परवानगी मिळाली होती. जेव्हा भारत आपला सॉरी जेव्हा संविधान लागू झालं बघा, तर त्यानंतर 15 वर्षात म्हणजेच 26 जानेवारी 1965 नंतर 1965पर्यंत इंग्रजीचा वापर बंद करण्याचा प्रस्ताव होता. मात्र 1965 नंतरही इंग्रजीसह हिंदीचा वापर सुरू ठेवण्याची परवानगीही मिळाली होती. मगाशी आपण पाहिलं मराठी ही तिसऱ्या क्रमांकावर आहे देशात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये, हिंदी पहिल्यावर, बंगाली दुसऱ्यावर. त्यानंतर 8व्या परिशिष्टातील अधिकृत ज्या 22 भाषा आहेत बघा त्या आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. मूळ भाषांचा समावेश 1950 साली करण्यात आला होता. त्यामध्ये मूळ भाषा कोणत्या? तर आसामी आहे, बंगाली आहे, गुजराती आहे, हिंदी आहे, कन्नड आहे, काश्मीरी, मल्याळम, मराठी, उडिया जे ओडिया आहे बघा, त्यानंतर पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू, उर्दू या एक मूळ भाषा होत्या बघा ज्या 1950 साली त्यांचा समावेश करण्यात आला होता. त्यानंतर 21वी घटनादुरुस्तीनुसार 1967 केव्हा घडली होती 21वी घटनादुरुस्ती? तर 1967 नुसार सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आली होती. त्यानंतर 71वी घटना दुरुस्ती जी 1992 साली घडली होती, त्यामध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या तीन महत्त्वाच्या भाषांचा समावेश करण्यात आला होता. त्यानंतर 92वी घटना दुरुस्ती 2003 साली घडली होती, त्यामध्ये बोडो, डोगरी, संथाली, मैथिली या चार महत्त्वाच्या भाषांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला होता. आणि एकूण भाषा किती झाल्या तर 22. किती? 22. 22 अधिकृत भाषा आहेत बघा देशामध्ये. 2011 सालच्या घटना दुरुस्तीवर बघा, 96 जी घटना दुरुस्ती होती बघा 2011 सालची, तर त्यामध्ये उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते. काय तर उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते. या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते? तर बघा, 96व्या घटना दुरुस्तीनुसार उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया हे करण्यात आलं होतं. झालं एवढं क्लिअर? पुढचा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे, कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव हे अहिल्यानगर रेल्वे स्थानक करण्यात आलं? तर पर्याय ब, अहमदनगर रेल्वे स्थानक. अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण काय करण्यात आलं? तर बघा, अहिल्यानगर. IMP आहे, गेल्या वर्षी परीक्षेत प्रश्न विचारला होता. जेवढे काही महत्त्वाचे नामकरण झाले बघा, त्यावर एक प्रश्न हमखास विचारला जाईल येणाऱ्या भरतीमध्ये, त्यासाठी लक्ष ठेवायचं आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचं नामकरण, त्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्याचं नामकरण धाराशिव, पुण्यातील जो काही विल्हे तालुका होता बघा, त्याचं नामकरण काय करण्यात आलं तर राजगड, लक्षात ठेवायचं आहे. आणि हे जो काही अहमदनगर जिल्हा आहे त्याचं नामकरण अहिल्यानगर. तर अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नामकरण हे करण्यात आलेलं आहे अहिल्यानगर, लक्षात ठेवायचं आहे अहिल्यानगर. जो काही मराठवाडा क्रांती दिवस आहे बघा, सॉरी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, तर या दिवशी अहिल्यानगर ते बीड ही रेल्वे सेवा सुरू होणार आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी अहिल्यानगर ते बीड या दरम्यान बघा रेल्वे सेवा सुरू होणार आहे, ते देखील लक्षात ठेवायचं आहे. तर अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नामकरण हे अहिल्यानगर रेल्वे स्थानक असं करण्यात आलेलं आहे. जे काही चर्चेतील महत्त्वाची ठिकाणे आहेत बघा, ज्याचं नामकरण करण्यात आलं आहे ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. संरक्षण विभाग, जो काही अमेरिकेचा संरक्षण विभाग होता बघा, त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे युद्ध विभाग, युद्ध विभाग लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर फोमसागर तलाव याचं नामकरण वरुण सागर जे राजस्थानमध्ये आहे. त्यानंतर जुन्या किंग एडवर्ड मेमोरियल भवन याचं नामकरण करण्यात आलं आहे महर्षी दयानंद विश्रांत गृह जे राजस्थानमध्ये आहे. त्यानंतर जलालाबादचं परशुरामपुरी, कर्नाक पुलाचं नामकरण सिंदूर ब्रिज, हे IMP आहे बघा. कर्नाक पुलाचं नामकरण काय करण्यात आलं तर सिंदूर ब्रिज, जो मुंबई या ठिकाणी बघा, त्याचं नामकरण करण्यात आलं आहे सिंदूर ब्रिज. त्यानंतर भारत इंग्लंड जे काही ट्रॉफी होती बघा, तिचं नामकरण करण्यात आलेलं आहे पतौडी ट्रॉफी लक्षात ठेवायचं आहे. भारत इंग्लंड या दोन देशादरम्यान जी खेळवली जात होती बघा पतौडी ट्रॉफी, तिचं नामकरण करण्यात आलेलं आहे अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी. त्यानंतर खुलदाबादचं नामकरण रत्नापूर, हिंदुस्तान जेट ट्रेनरचं नामकरण यशस ट्रेनिंग विमान, त्यानंतर निजामपूरचं नामकरण रायगडवाडी, इस्लामपूरचं नामकरण ईश्वरपूर. एवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया पाचवा. पाचवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला 2025मध्ये किती वर्षे पूर्ण झाली? पर्याय अ 5 वर्षे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला किती वर्षे पूर्ण झालेले आहेत? तर 5 वर्षे पूर्ण झालेले आहेत. 10 सप्टेंबर 2025 रोजी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला 5 वर्षे पूर्ण झालेले आहेत. सुरुवात केव्हा झाली होती? तर 10 सप्टेंबर 2020ला सुरुवात झाली होती आणि आता 5 वर्षे त्याला पूर्ण झालेले आहेत. प्रश्न इथे या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, जगातील दुसरा सर्वात मोठा मासे उत्पादक देश किंवा भारत हा कितवा मासे उत्पादक देश आहे जगातील? तर लक्षात ठेवायचा आहे दुसरा. भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा मासे उत्पादक देश आहे. सहावा प्रश्न आहे, नुकतंच बदलण्यात आलेले पंतप्रधान आणि देश याबाबतचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवायचं आहे, सध्या 3 देशांचे पंतप्रधान हे बदललेले आहेत. एक लक्षात ठेवायचं आहे जपान. जपानचे जे काही शिगेरू इशिबा आहेत बघा, तर त्यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. हा देखील IMP प्रश्न आहे. त्या ठिकाणी देखील नवीन पंतप्रधान हे नियुक्त होतील, तो आपण कव्हर करून घेऊया. शिगेरू इशिबा जपानचे पंतप्रधान आहेत. सध्या प्रश्न इथे विचारलेला आहे की नुकतंच बदलण्यात आलेले पंतप्रधान आणि देश याबाबतचा योग्य पर्याय निवडायचा आपल्याला, तर योग्य पर्याय आहे पर्याय ड, वरीलपैकी सर्व योग्य. फ्रान्सचे पंतप्रधान बनलेले आहेत सेबॅस्टियन लेकर्नू. नेपाळचे पंतप्रधान बनलेले आहेत सुशीला कार्की. ह्या पहिल्या महिला पंतप्रधान असणार आहेत नेपाळच्या. लक्षात ठेवायचं, पहिल्या महिला पंतप्रधान नेपाळच्या, हंगामी पंतप्रधान आहेत. कोणाच्या जागेवर? तर KP Sharma Oli. त्यानंतर थायलंडचे पंतप्रधान बनलेले आहेत अनुतिन चार्नविराकुल. पेंतोंगतार्न शिनावात्रा यांच्या जागेवर अनुतिन चार्नविराकुल. सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती कोणती ठरलेली आहे? तर लॅरी एलिसन. लॅरी एलिसन यांनी बघा इलन मस्कला ओव्हरटेक मारत जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनले. कोण? तर लॅरी एलिसन. आठवा आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक 2025नुसार देशातील सर्वात सुरक्षित शहर हे कोणते ठरलेले आहे? तर महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक 2025नुसार देशातील सर्वात सुरक्षित शहर ठरलेलं आहे पर्याय अ कोहिमा. आता कोहिमा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर नागालँड.
जो काही नागालँड राज्य आहे बघा, तर या नागालँडची राजधानी आहे कोहिमा आणि ही देशातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून नुकतंच पुढं आलेलं आहे. कशात? तर महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक 2025नुसार. आता हा जो काही महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक आहे, तर तो कोण प्रकाशित करतं? तर राष्ट्रीय महिला आयोग प्रकाशित करतं. या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोग चर्चेत आलेला आहे, तर लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत विजया रहाटकर आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत, प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय आहेत विजया रहाटकर आणि राज्य आहेत रुपाली चाकणकर. आता यामध्ये महत्त्वाचे शहर पाहूया जे सर्वात सुरक्षित शहर ठरलेले आहेत. पहिल्या क्रमांकावर येतं कोहिमा, जी नागालँडची राजधानी आहे. त्या खालोखाल विशाखापट्टणम, भुवनेश्वर, एजॉल, गंगटोक, इटानगर आणि मुंबई या शहरांचा समावेश आहे. सर्वात कमी सुरक्षित शहर कोणते ठरलेले आहे? तर पटना, रायपूर, फरीदाबाद, दिल्ली, कोलकाता, श्रीनगर आणि रांची हे सर्वात कमी सुरक्षित शहर ठरले आहेत. एक महत्त्वाचा टॉपिक, शहराच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा स्कोअर हा 65% इतका निश्चित करण्यात आला होता, जो बेंचमार्क म्हणून काम करतो. हा महत्त्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी माहितीसकट आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सर्व माहिती आपण IMP माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे. परीक्षेमध्ये कोणता जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आणि कसा वाटला त्याची कमेंट देखील आपल्याला करायची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.